मुलांची भाषा आणि आपण आज ह्या विषयावरतीच संवाद करणार आहे. पूर्वी मुलं मोठी झाली तरी वर्गात एखाद दुसरा मुलगा अपशब्द किंवा शिवी वापरायचा आणि असं बोलणाऱ्या मुलाकडे इतर मुलं थक्क होऊन पाहायची की याची हिंमत कशी होते असं बोलण्याची. मध्यमवर्गीय मुलं तर आपण असे अपशब्द, अशी भाषा ऐकूही शकत नाही तर बोलण्याचा विचार कसा करू शकतील असं वाटत असतं त्यांच्या मनाला. आजकाल मात्र मुलांच्या तोंडी असणारी भाषा ही मोठ्या प्रमाणात अभद्र, शिवीगाळ, कुत्सित टोमणे मारणारी, व्यंगात्मक, एखाद्याची फजिती करून त्याच्यावरती मजा घेणारी अशी होते आहे. खरं म्हणजे घराघरांमध्ये अशी भाषा अजिबात बोलली जात नाही. आपण काही प्रमाणामध्ये थोडेफार अपवाद वगळता बहुतेक सगळ्याच घरांमध्ये चांगल्या पद्धतीचं बोलणं केलं जातं. पण बाहेर आल्यानंतर मुलं जर तुमची अशा संगतीमध्ये असतील तर त्याचं अनुकरण होतं. आणि मला असं वाटतं त्याच्या मागचं जर का आपण थोडी सायकोलॉजी समजून घेतली तर मुलांना असं वाटतं की शारीरिक बळापेक्षा आपल्याला जर भाषेच्या बळाच्या जोरावरती लोकांना इम्प्रेस करता येत असेल किंवा आपल्याला त्यांच्या मनात आपल्याविषयी धाक, दरारा निर्माण करता येत असेल तर ते खूप चांगलं साधन आहे असं समजणारा बराच मुलांचा वर्ग आज आपल्याकडे पाहायला मिळतो आहे. पालकांनो, मुलांना हे सांगा की तुम्हाला जर अशा पद्धतीने गुंडगिरीची भाषा, शिवीगाळ करणाऱ्या मुलांबरोबर राहण्यामध्ये धन्यता तुम्हाला वाटत असेल तर हे लक्षात ठेवा की अशा मुलांना फार काळ कोणीही लक्षात ठेवत नाही, आठवणी ठेवत नाही. तुम्ही कोणीही स्वतःच्या आयुष्यात जर का आदर्श मानत असाल तर जे लोक आदर्श असतात, ज्या लोकांचं तुम्ही ऐकता, बोलणं, वागणं, त्यांचे अनुभव, ते कधीही अशा प्रकारच्या भाषेचा उपयोग करत नाहीत. कारण अशा शिवीगाळ आणि अभद्र भाषेचा उपयोग करणाऱ्या लोकांना या समाजामध्ये कोणीही नाव, नेम, फेम देत नाही, समाजात प्रतिष्ठा मिळत नाही आणि तुमचं नाव देखील अशा मुलांबरोबर जोडल्या जातं. ही जी अशा पद्धतीची भाषा वापरून लोकांना घाबरवणारे जर तुमचे मित्र असतील तर हे पाण्याच्या बुडबुड्यासारखे असतात. कारण अशा पद्धतीने तुम्ही बोललात तर काही वेळ लोक तुमचे फॉलोअर्स होतील सुद्धा, हसतील किंवा चेष्टा मस्करी करतील, तुम्हाला मानतील, तुम्हाला इन्फ्लुएन्सरसुद्धा मानतील. पण अशा मित्रांना जर तुम्ही फॉलो केलं तर ही मजा अतिशय खालच्या दर्जाची आहे. तुम्हाला या सगळ्यांमधनं कधीही नाव, पैसा, पद, प्रतिष्ठा मिळू शकत नाही. आईवडिलांना आपला मुलगा किंवा मुलगी अशी बनावी असं वाटत असेल का मुलांनो?
आपल्याला भाषेने लोकांना ॲडमायर करायचं आहे, लोकांना आपलंसं करून घ्यायचं आहे, लोकांचं तुमच्या बोलण्यावर प्रेम बसलं पाहिजे. तुम्हाला वाटत असेल की शिव्या देऊन, अपशब्द वापरून तुम्ही लोकांना घाबरवू शकता, तर हे करिअर नाही आहे. फार काळ कोणीही या पद्धतीने टिकू शकत नाही. आठवी ते बारावीचं वय तुमचं अतिशय महत्त्वाचं वय. स्वतःवर काम करा. दोन तीनच मित्र असले तरीही चालतील, पण ते चांगलं बोलणारे मित्र असले पाहिजे. का? कारण भाषा ही तुमच्या माणूस असण्याचं लक्षण आहे. श्रीमंत असा, गरीब असा, किंवा तुम्ही सुंदर असा, सामान्य दिसणारे असा, तुम्ही तोंड उघडून काय बोलता त्या शब्दांवर तुमची किंमत ठरते, तुमच्या घराण्याचा वारसा ठरतो, तुमच्यावरचे संस्कार जाणवतात, कोणत्या संस्कृतीत तुमचं पोषण झालं आहे हेही ठरतं. त्यामुळे तुमचं हे जे तोंड आहे, हे वदन आहे, त्या जिभेवर साक्षात सरस्वती असते. तिचा वापर जबाबदारीने करण्याची खूप गरज आहे, हे तुमच्या मुलांना नक्कीच सांगा. पालकांनो, मुलांचा भाषिक विकास खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना जर चांगल्या प्रेरणादायक व्यक्ती, ज्यांनी आयुष्यामध्ये काहीतरी कमावलं आहे, काहीतरी नाव कमावलं आहे, काहीतरी चांगलं काम केलं आहे, अशा लोकांचं बोलणं त्यांना जरूर ऐकवा. कारण या शब्दांच्या माध्यमातून मुलांना प्रेरणा तर मिळतेच आणि त्यांना कसं बोलावं, कसं ऐकावं हेही कौशल्य त्यांचं विकसित होत असतं. आपण मुलांना जर त्यांची भाषा सशक्त करायची असेल तर ऐकण्याची, वाचण्याची संधी देऊयात. मुलांना चरित्र, प्रवास वर्णनं, गोष्टी, कविता, शेरोशायरी, प्रेरणादायक किस्से हे ऐकवाच. कारण नवनवीन शब्द त्यांच्या कानावर पडतील. सगळ्यांचा अर्थ समजेल असं नाही आहे, पण अर्थ माहीत करून घेण्यासाठी आपण त्यांना नक्की मदत करू शकतो. बोलण्यासाठी त्यांनी चांगलं ऐकणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्यांची भाषा समृद्ध होईल. शेवटी एक लक्षात ठेवा की मुलांनी शिव्या द्याव्या की ओव्या गाव्या हे आपल्याला ठरवायचं आहे आणि आपल्याला त्यांना जाणीव करून द्यायची आहे की तुमचा भाषिक विकास हा खूप महत्त्वाचा आहे. असं म्हणतात की भाषा किंवा बोलणं हे माणसाचा दागिना आहे. आजच्या काळात आपण एवढे दागिने घालत नाही, पण नक्कीच आपल्याला आपली भाषा अशी असली पाहिजे की जेणेकरून लोक आपल्या या बोलण्यावरती खूप जास्त खुश होतील, आपल्याकडे आकर्षित होतील. तेव्हा आपल्याला देखील आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की आपण मोठी माणसं कोणत्या पद्धतीने बोलतो आहोत, कोणते शब्द वापरतो आहोत, कारण ह्या सगळ्याचा कळत नकळत परिणाम मुलांवरही होणार आहे. तेव्हा पालकांनो, मुलांची भाषा ही त्यांच्या आयुष्यामध्ये अभ्यासा इतकीच महत्त्वाची आहे. त्यांच्या भाषेचा परिणाम त्यांच्या संपूर्ण आयुष्यावर होणार आहे, हे लक्षात घ्या. धन्यवाद.